नमस्कार शिक्षक मित्रांनो, शिक्षक भरती प्रक्रियेतील वेगवेगळ्या परीक्षा म्हणजेच TET, CTET आणि TET या परीक्षांचं संभाव्य वेळापत्रक जाहीर झाले आहे आणि त्याला अनुसरून आपल्यापैकी बऱ्याच शिक्षकांनी त्याची तयारी देखील सुरू केली आहे. आता आपल्यापैकी काही शिक्षक लोक याचा विचार करतायत की या ज्या तिन्ही परीक्षा आहेत, TET असेल, TET असेल आणि CTET, या तिन्ही परीक्षा यांची एकत्रित तयारी करता येईल का? जर एकत्रित तयारी यांची करता येईल तर ती कशी करावी किंवा ही एकत्रित तयारी करताना नेमकं काळजी काय घेतली पाहिजे, या सगळ्या त्यांच्या समस्या आहेत, हे सगळे त्यांचे प्रश्न आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच सर्व घटकावरती चर्चा करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. मी yogesh bobade, ignite academy या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. सर्वप्रथम शिक्षक मित्रांनो, आपण थोडक्यात समजून घेऊयात की TET, CTET आणि TET म्हणजे नेमकं काय. तर TET किंवा CTET या दोन्ही पात्रता परीक्षा आहे. TET ही परीक्षा त्या त्या राज्यामध्ये त्या त्या राज्याकडून घेतली जाते, राज्यामार्फत घेतली जाते. CTET ही परीक्षा केंद्रामार्फत घेतली जाते संपूर्ण भारतामध्ये. ही परीक्षा पात्रता परीक्षा आहे. एकूण 150 प्रश्न, 150 गुण. या परीक्षेमध्ये ओपनसाठी 90 गुण आणि कास्टनुसार कमी जास्त घेणं बंधनकारक आहे आणि 90 किंवा त्यापेक्षा जास्त गुण घेतले तर तुम्ही त्यामध्ये क्वालिफाय होऊन जाता. त्यानंतर दुसरी परीक्षा आहे ती म्हणजे TET परीक्षा, अभियोग्यता चाचणी. याला आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी असं म्हणतो. ही परीक्षा क्वालिफाईंग नाहीये, ही परीक्षा मेरिटसाठी आहे. म्हणजे बघा, या परीक्षेमध्ये तुम्हाला जो काही स्कोअर मिळणार आहे TET मध्ये त्यानुसारच तुम्हाला पवित्र पोर्टलवरती प्रेफरन्स जनरेट होतील आणि ते तुम्हाला नंतर लॉक करावे लागतील. त्याच्यामुळे TET मध्ये आपला जास्तीत जास्त गुण घेणं गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता TET 2022 मध्ये तुमचे जे सिनियर आहेत किंवा तुमचे जे मित्रमंडळी आहेत परिचयाचे डीएड बीएडचे, त्यांनी चांगला स्कोर मिळवला आणि ते आता वेगवेगळ्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक म्हणून रुजू झाले आहेत आणि काही जूनमध्ये रुजू होतील. मग तुम्हालाही असं वाटतं की चला मीही याची तयारी करू शकतो आणि केली पाहिजे आणि शिक्षक होण्याचं माझं जे स्वप्न आहे ते पूर्ण केलं पाहिजे. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करतोय तुमच्या मनातील या प्रश्नांपासून. सर्वप्रथम आपण समजून घेऊयात की नेमकं प्रक्रिया कशी आहे, प्रोसेस कशी आहे. एखाद्या डीएड बीएड धारकाला जर शिक्षक व्हायचंय तर कोणत्या पायरीतून त्यांना जावं लागतं हे थोडक्यात समजून घेऊयात आपण. बघा, डीएड धारक जो आहे, मी त्याला काही कॅटेगरी केल्यात. बघा, 1 2 3 4 5, 5 कॅटेगरी मी माझ्यातर्फे केल्यात. त्यामध्ये काही माझ्याकडून चूक झाली असेल किंवा तुम्हाला अजून काही माहिती पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला शेअर करू शकता. सर्वप्रथम बघा, डीएड झालेला आहे आणि 12वी पास आहे, अशा शिक्षकांना TET किंवा CTET याचा पेपर 1 देणं बंधनकारक आहे, अनिवार्य आहे. तरच ते इयत्ता पहिली ते पाचवी म्हणजे 1 ते 5 साठी ते क्वालिफाय होतात आणि नंतर त्यांना TET देऊन त्या स्कोरनुसार मग त्यांचं सिलेक्शन होऊ शकतं.
त्यानंतर डीएड धारक ज्यांचं ग्रॅज्युएशन झालं, म्हणजे बघा डीएड आहे, 12वी पास आहे आणि ग्रॅज्युएशन देखील झालेलं आहे, या शिक्षकांसाठी TET की CTET जर पेपर 1 दिला तर 1 ते 5 साठी ते क्वालिफाय होऊ शकतात. जर त्यांनी पेपर 2 दिला, पेपर 2 साठी ते क्वालिफाय होतात ग्रॅज्युएशन झाल्यामुळे. पेपर 2 जर दिला तर ते 6 ते 8 साठी क्वालिफाय होतात. मग त्यानंतर त्यांचा TET वरच्या स्कोरवरून ते त्यांना कळू शकतं किंवा समजू शकेल. पुढचे शिक्षक लोक जे आहेत ते आहेत बीएड धारक. बीएड झालेला आहे आणि ग्रॅज्युएशन झालेलं आहे, बीएड झालेला आहे आणि ग्रॅज्युएशन झालेलं आहे. तर विदाऊट TET CTET तुम्ही 9 ते 10 साठी ऑलरेडी क्वालिफाय आहात. TET मध्ये जो काही तुम्हाला स्कोर येईल त्यानुसार तुम्हाला इयत्ता 9वी 10वीचे प्रेफरन्स जनरेट होऊ शकतात. त्यानंतर आपण दुसरा शिक्षक बघतोय ज्याचं बीएड झालेलं आहे, ग्रॅज्युएशन पण आहे आणि पोस्ट ग्रॅज्युएशन पण आहे. तर ग्रॅज्युएशनमुळे 9वी 10वीला ते क्वालिफाय झालेत, पोस्ट ग्रॅज्युएशनमुळे ते 11वी 12वीला देखील क्वालिफाय. म्हणजे या प्रकारचा शिक्षक 9वी ते 12वी साठी TET व CTET न देता ऑलरेडी क्वालिफाय आहेत. TET मध्ये जो काही स्कोर मिळेल त्यानुसार त्यांना प्रेफरन्स रेफरन्स जनरेट होतील. पुढे आपण बघतोय सर्वात शेवटी बीएड आहे आणि अंडर ग्रॅज्युएट आहे किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन आहे, पण जर TET CTET चा पेपर 2 दिला, बीएड वाले ज्यांचं ग्रॅज्युएशन आहे ते पेपर 2 साठी पात्र आहेत. जर तुम्ही पेपर 2 दिला तर तुम्हाला 6 ते 8 चे देखील प्रेफरन्स जनरेट होतील. या 5 कॅटेगरीपैकी आपण नेमकं कोणत्या कॅटेगरीमध्ये येतो हे तुम्ही समजून घ्या, किंवा याच्यामध्ये तुमची काही अडचण असेल तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आम्हाला शेअर करा, नक्कीच त्यावरती उत्तर देण्याचा आमचा प्रयत्न असेल. मी पुन्हा समराईज करतो. बघा, डीएड धारक ज्यांची 12वी झालेली आहे, TET CTET paper 1 द्यावाच लागेल, अनिवार्य आहे 1 ते 5 चा शिक्षक होण्यासाठी. डीएड धारक ज्यांची 12वी पण झालेली आहे आणि ग्रॅज्युएशन पण आहे, 12वीमुळे पेपर 1 1 ते 5 साठी ते क्वालिफाय होणार आणि ग्रॅज्युएशनमुळे पेपर 2 देता येईल, 6 ते 8 साठी ते पात्र होतील. म्हणजे जर तुमचं डीएड असेल तर तुम्ही 1 ते 8 चा शिक्षक होऊ शकता तुमच्या क्वालिफिकेशन नुसार, पण तुम्हाला TET कंपल्सरी आहे. TET किंवा CTET हे पास असल्याशिवाय तुम्हाला TET देताच येणार नाही. पण जर तुमचं बीएड असेल आणि तुम्हाला 9 ते 12 साठी शिक्षक व्हायचंय, मग तुम्हाला TET किंवा CTET ची गरज नाही. जर तुमचं ग्रॅज्युएशन असेल तर तुम्ही 9 ते 10 साठी डायरेक्टली क्वालिफाय आहात, आणि जर तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर मग 11 ते 12 आणि दोन्ही तुमचं असणार आहे, तर त्यामुळे तुम्ही 9 ते 12 साठी क्वालिफाय होता डायरेक्टली. पण सर बीएड आहे तरीही 6 ते 8 साठी क्वालिफाय व्हायचंय, मग तुम्हाला पेपर 2 क्वालिफाय करावं लागेल. TET किंवा CTET यांच्यामधला पेपर 2 तुम्हाला क्वालिफाय पात्र करणं गरजेचं आहे 6 ते 8 चा शिक्षक होण्यासाठी. आता हे मी तुम्हाला थोडंसं जनरल माहिती सांगितली, ही माहिती कदाचित तुमच्या परिचयाची पण आहे आणि या अगोदरही आपल्या चॅनलवरती आपण वारंवार याबद्दल माहिती दिलेली आहे.
पुढे आता आपण बोलूया की चान्सेस वाढवणे म्हणजे नेमकं काय. बघा, मी हेडिंग घेतली आहे, शिक्षक होण्याचे चान्सेस वाढवा. चान्सेस वाढवा म्हणजे काय? बघा, एखादा डीएड धारक कॅन्डिडेट आहे ज्यांचं डीएड पूर्ण झालेलं आहे, 12वी झालेली आहे, ग्रॅज्युएशन चालू आहे का ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे, अशा शिक्षकांनी TET चे दोन्ही पेपर, TET किंवा CTET दोन्ही पेपर क्वालिफाय करून ठेवा. कारण बघा, जर तुम्ही डीएड वाले फक्त पेपर एकच क्वालिफाय करताय तर तुम्हाला 1 ते 5 चेच प्रेफरन्स जनरेट होतील. काय होतील? फक्त 1 ते 5 चे प्रेफरन्स जनरेट होतील. जर तुम्ही फक्त पेपर 2 क्वालिफाय करताय तर तुम्हाला 6 ते 8 चेच प्रेफरन्स जनरेट होतील. पण जर तुम्ही पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही क्वालिफाय करताय तर तुमचे 1 ते 8 चे प्रेफरन्स जनरेट होतात. म्हणजे काय होतं बघा, तुमचे चान्सेस वाढतायत. पण पेपर 2 साठी ग्रॅज्युएशन गरजेचं आहे, हे मुद्दा महत्वाचा आहे बरं का. म्हणजे आता बघा, ग्रॅज्युएशन कंप्लीट असूनही फक्त एकच पेपर क्वालिफाय करणे ही थोडीशी चुकीची गोष्ट होईल. चान्सेस वाढवायचे कसे आपल्याला, तर आपल्या क्वालिफिकेशन नुसार आपण ज्या ज्या गोष्टीसाठी पात्र आहोत ते आपण कंपल्सरी करून घ्यायचं. पेपर 1 असेल, पेपर 2 असेल. मग आता सगळ्यात जास्त या ठिकाणी शक्यता कोणाची आहे शिक्षक होण्याची, सर्वात जास्त शक्यता तर या व्यक्तीची आहे. कारण इयत्ता पहिली ते 8वी जेवढ्या जागा असतील आणि त्याला जो स्कोर असेल त्याच्यानुसार तो त्याला त्यासाठी प्रेफरन्स जनरेट होणार. याला फक्त 1 ते 5 होतील, याला फक्त 6 ते 8 होतील. म्हणून मी म्हणतोय चान्सेस वाढवा. आता हे झालं समजा डीएड वाल्यांसाठी. डीएड वाल्यांनी शक्यतो ग्रॅज्युएशन असेल तर दोन्ही पेपर क्वालिफाय व्हा. जर ग्रॅज्युएशन नसेल तर मग तुम्ही पेपर 2 नाही देऊ शकत, मग तुम्हाला पेपर एकच द्यावा लागेल. पण ग्रॅज्युएशन असेल तर दोन्ही पेपर तुम्ही पास व्हा, पेपर 1 देखील पेपर 2 देखील. ती पोस्ट घ्यायची नाही घ्यायची, त्या वर्गाला अप्लाय करायचं नाही करायचं हा प्रश्न नंतर येईल पवित्र पोर्टलवरती, पण सध्या आपण त्यासाठी क्वालिफाय करून ठेवणं गरजेचं आहे. दुसरं मी बोलतोय बीएड धारक. आता बीएड धारक काही शिक्षकांना वाटू शकतं की मी डायरेक्ट TET ची तयारी करतो, कारण मी 9वी ते 12वी साठी तसंही क्वालिफाय होणार आहे. ग्रॅज्युएशन असणारे 9 ते 10 साठी आणि पोस्ट ग्रॅज्युएशन असणारे 11 ते 12 साठी, म्हणजे 9 ते 12 साठी. पण समजा बीएड धारकांनी पेपर 2 पण दिला. समजा मी असं म्हणतो एक प्लेन बीएड धारक आहे ज्यांनी TET किंवा CTET काहीच दिली नाही, त्याला कोणकोणते वर्ग येऊ शकतात? त्याला 9 ते 10 किंवा 10 ते 12, सॉरी 11 ते 12, 11 ते 12 त्याच्या क्वालिफिकेशन नुसार. पण एक बीएड धारक असा आहे ज्याचं क्वालिफिकेशन पण आहे आणि त्याने TET paper 2 पण दिला. क्वालिफिकेशन तर आहेच अंडर ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट, पण TET paper 2 देखील त्यांनी दिला, तर त्यांना प्रेफरन्स जनरेट होतील 6 ते 8, 9 ते 10 आणि 11 ते 12.
म्हणजे बघा, याला म्हणतात चान्सेस वाढवणं. शिक्षक होण्याचे तुमचे चान्सेस वाढवा. मी तुम्हाला पहिले 5 कॅटेगरी समजून सांगितलेल्या आहेत. तुम्ही कोणत्या कॅटेगरीत आहेत त्यानुसार तुम्ही त्या प्रकारचे पेपर जे आहेत TET CTET जे असतील किंवा अदर तुमचं क्वालिफिकेशन आहे ते मिळवण्याचा प्रयत्न करा. ज्यांचं ग्रॅज्युएशन फायनल इयर चालू आहे त्यांनी ते कंप्लीट होईल TET टेटच्या अगोदर याचा प्रयत्न करत चला. या गोष्टीबद्दल मी तुम्हाला वाटतंय अशा प्रकारे तुम्ही तुमचे चान्सेस वाढवू शकता. बघा, TET 2022 मध्ये तुम्ही बघू शकता, तुमच्या परिचयाचे असू शकतात किंवा आता आम्ही क्लासेस वगैरे घेतले त्याच्यामुळे आमच्या परिचयाचे आहेत. काही शिक्षकांचं काय म्हणणं होतं की समजा एचं म्हणणं होतं की सर मला 130 मार्क आहेत आणि बी या व्यक्तीला पण 130 मार्क आहेत. एचं म्हणणं काय होतं की त्याला जिल्हा परिषद शाळेमध्ये त्याचे शिक्षक म्हणून निवड झाली, माझी का झाली नाही, मला पण 130 मार्क आहेत, त्याला पण 130 मार्क आहेत. तर शिक्षक मित्रांनो, तिथे हाच एक फरक आहे, कोणता? चान्सवाला. आता त्यामध्ये वेगवेगळे फॅक्टर आहेत. कास्टचा एक फॅक्टर आहे, त्यानंतर जागा उपलब्ध आहेत की नाही त्याचा फॅक्टर आहे, तुम्ही प्रेफरन्स लॉक करताना कशा प्रकारे दिले होते नंबर 1 2 3 त्याचा फॅक्टर आहे, त्यानंतर तुमचा TET मधला जो स्कोर आहे तो तर समानच आहे, इतर तुमचं जे क्वालिफिकेशन आहे ते कोणत्या विषयाचं होतं आणि तुम्ही कोणत्या विषयासाठी पात्र आहे तो देखील फॅक्टर आहे. खूप सारे फॅक्टर आहेत, पण त्यापैकी एक जो तुमच्या हातामध्ये तो म्हणजे तुमचे चान्सेस वाढवणे. असंही होऊ शकतं की तुम्ही नाही का फक्त पेपर एकच दिला होता, तुम्ही फक्त पेपर एकच दिला होता म्हणून तुम्हाला 1 ते 5 चे प्रेफरन्स आले आणि तुम्ही त्यामध्ये सिलेक्ट नाही झाले. आणि या व्यक्तीने पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही दिले होते म्हणून याला 1 ते 8 चे प्रेफरन्स आले आणि हा 6 ते 8 साठी सिलेक्ट झाला होता. 6 ते 8 मधील एखाद्या विषयासाठी सिलेक्ट झाला हा व्यक्ती, सिलेक्ट झाला कारण तुम्ही त्यासाठी क्वालिफायच नव्हते. म्हणून मी म्हणतोय की तुम्ही चान्सेस वाढवा. ही एक्झाम्पल आहेत 2022 ची आहे, 2017 ची आहे, सगळ्या ठिकाणची ही चान्सेस आहे. ओके, आता हे बोललो मी तुम्हाला थोडंसं जनरल. आपला मुद्दा काय आहे की आपण TET, CTET, TET या तिन्ही परीक्षांची एकत्रित तयारी करू शकतो का, किंवा ती कशी केली पाहिजे आणि ती तयारी करताना नेमकं काय काळजी घेतली पाहिजे. मात्र आतापर्यंत मी थोडं वेगळ्याच मुद्द्यावरती बोललो. मी या मुद्द्यावरती का बोललो, कारण TET ची तयारी करणं तुम्हाला गरजेचं आहे का, CTET असेल किंवा मग TET तुम्ही डायरेक्ट तयारी करू शकता का, हे तुम्हाला क्लिअर असणं गरजेचं आहे. बघा, आता मला या ठिकाणाहून समजा हे एक ठिकाण आहे ए आणि मला जायचंय सी या ठिकाणी. मग सगळ्यांना माहिती आहे की आता सध्या आपलं डीएड बीएड झालं, आपल्याला शिक्षक व्हायचं, सगळ्यांना माहिती आहे शिक्षक व्हायचंय. मी एक उदाहरण देतो तुम्हाला, मी ए वरती आहे, मला सी या ठिकाणी जायचंय. पण आता फरक आहे, काही जण अशा एखाद्या वाहनाने जातील जे वाहन इथून सुरू होईल डायरेक्ट इथं पोहोचेल. काही जणांकडे असं वाहन असेल की जे त्यांना पहिले बी या ठिकाणी नेऊन सोडेल आणि बी वरून मग त्यांना दुसरं वाहन पकडून सी या ठिकाणी जावं लागेल. मला काय सांगायचं ते तुम्हाला समजतंय का?
तुम्हाला तुमचा जो मार्ग आहे तो समजणं गरजेचं आहे. तुम्हाला TET through जायचं आहे की नाही जायचं आहे किंवा जावं लागणार आहे की नाही जावं लागणार आहे हे समजणं गरजेचं आहे. आता तिन्ही परीक्षेबद्दल एक थोडक्यात चर्चा करूया. बघा, तिन्ही परीक्षेबद्दल थोडक्यात चर्चा करूया. ऑलरेडी या स्लाइडवरती इन्फॉर्मेशन आहे. CTET जी CBSE मार्फत घेतली जाते, आपण पॅटर्न समजून घेऊ. TET जी MSc board जो आहे आपला, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्या मार्फत घेतली जाते आणि TET ही 2022 ला IBPS मार्फत घेतली. यावेळेचं अजून अपडेट नाही, पण आपण सध्या लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत पोहोचले त्यानुसार बोलूया की TET घेतली IBPS ने. म्हणजे तिन्ही परीक्षा घेणारी जी काय म्हणू आपण कंपनी किंवा परीक्षा पद्धत म्हणू आपण, ती वेगवेगळी आहे. आता पुढच्या मुद्द्यावरती येऊयात. या तिन्ही परीक्षेसाठी महत्वाचे घटक कोणते आहेत? CTET ची जर तुम्ही तयारी करताय तर पेडागॉजी म्हणजेच अध्यापनशास्त्र, जो आपला D.Ed B.Ed चा तांत्रिक घटक आहे, अध्यापनशास्त्र व बालमानसशास्त्र हा अत्यंत महत्वाचा घटक आहे. 50-50 तुम्ही म्हणू शकता डायरेक्ट. म्हणजे 150 मार्काची जी आपली CTET परीक्षा आहे त्यापैकी 75 प्रश्न तुमचे पेडागॉजी रिलेटेड आणि 75 प्रश्न त्या त्या विषयाशी रिलेटेड, डायरेक्ट एवढं वेटेज आहे पेडागॉजीसाठी. तर हे CTET बद्दल आहे. TET मध्ये सर्व विषयांसाठी समसमान वेटेज, मराठी 30, इंग्रजी 30, सगळे 30. TET साठी बुद्धिमत्ता व गणित हा विषय अत्यंत महत्वाचा. 200 मार्कांपैकी 100 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क तुम्हाला या दोनच विषयांचे असणार, बुद्धिमत्ता व गणित, आणि बाकी इतर विषयांचे. आता यांच्या टेंटेटिव्ह डेट बघा. CTET ची डेट डायरेक्ट डिक्लेअर आहे 7 जुलै 2024 या रोजी ही परीक्षा होणार आहे 100%. यानंतर आपण दुसरं बघतोय TET. तर TET संदर्भात संभाव्य तारीख म्हणू आपण ऑगस्ट सप्टेंबर 2024 आणि TET साठी देखील आपण संभाव्य तारीख म्हणू नोव्हेंबर डिसेंबर 2024. आता सध्या महिना चालू आहे एप्रिल. सध्या कोणता महिना चालू आहे शिक्षक मित्रांनो? एप्रिल हा महिना चालू आहे. ही परीक्षा तुमची जुलैमध्ये, ही ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये, ही नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये. तुम्हाला मार्ग थोडासा क्लिअर होतोय. त्या आता सर तुम्ही या ठिकाणी आम्हाला कन्फ्यूज करून टाकलं. तुम्ही काय म्हणतायत की CTET ची तयारी करताय तर पेडागॉजी महत्वाचं आहे, TET ची तयारी करताय तर सर्व समान वेटेज आहे आणि TET ची तयारी करतोय तर बुद्धिमत्ता आणि गणित महत्वाचं आहे. मग सर एकत्रित तयारी कशी होणार? आपला हा मुद्दा या ठिकाणी खोडल्या जाऊ शकतो एकत्रित तयारी करण्याचा. नाही, नाही खोडल्या जात. का खोडल्या जात नाही? कारण या तिन्ही परीक्षेमध्ये काही कॉमन घटक पण आहेत. मी पेडागॉजी बोललो पण हे मोस्ट इम्पॉर्टंट आहे असं म्हटलं. यामध्ये मराठी, इंग्रजी, त्यानंतर तुमच्या एक वेगळी लँग्वेज तुम्ही निवडली असेल तर ती लँग्वेज, अध्यापनशास्त्र, गणित आणि परिसर या संदर्भात देखील तुम्हाला प्रश्न असणार आहे. या परीक्षेमध्ये तर आहेत. इथे देखील अभियोग्यता चाचणी हा जो घटक आहे, या अभियोग्यता चाचणीमध्ये मराठी, इंग्रजी, अध्यापनशास्त्रा रिलेटेड घटक आणि जनरल सामान्य अध्ययन चालू घडामोडी रिलेटेड घटक याच्यावरती देखील प्रश्न असणार आहे.
मग ते झाले तुमचे कॉमन घटक. मग आता कॉमन घटक काय आहे ते आपण बघूयात. बघा, हे सामायिक घटक आहेत, कॉमन घटक. तुम्ही TET, CTET आणि TET यांची एकत्रित तयारी करतात किंवा या परीक्षा तुम्ही देणार आहात, तर या सगळ्या परीक्षामध्ये तुम्हाला कोणते विषय बघायला मिळतील जे कॉमन आहे, सामायिक आहे. सर्वात पहिले तुमचा आला मराठी, त्यानंतर इंग्रजी, मानसशास्त्र, अध्यापनशास्त्र किंवा बघा त्याला अध्यापनशास्त्र व बालमानसशास्त्र असं म्हणू शकतो आपण, गणित आणि सामाजिक शास्त्र व परिसर अभ्यास रिलेटेड म्हणजे इतिहास, भूगोल, विज्ञान, चालू घडामोडी TET साठी, CTET साठी राहील. आता हे आहे तुमचे थोडेसे कॉमन घटक, सामायिक घटक, यांचा तुम्ही एकत्रित अभ्यास करू शकता. यांचा अभ्यास तुम्हाला CTET, TET आणि TET तिन्ही ठिकाणी काम येईल, तिन्ही ठिकाणी तुम्हाला काम येईल. मग आता बघा, मी थोड्या वेळापूर्वी तुम्हाला असं सांगितलं होतं की कोणाला कोणती परीक्षा देणं गरजेचं आहे. मग यापैकी तुम्ही 1, 2, 3, 4, 5 या 5 पैकी नेमकं कोणत्या कॅटेगरीमध्ये तुम्ही येता किंवा तुम्ही कोणकोणत्या कॅटेगरीमध्ये जाऊ इच्छिता असं म्हणू शकतो आपण. त्यानंतर आपण या ठिकाणी बोलतोय की कोणती परीक्षा कधी होईल, ही सर्वात पहिले होणार आहे CTET जुलै, नंतर तुमची TET आणि त्यानंतर होईल तुमची TET. तर TET आणि TET यांच्या डेट अजून फायनल नाही आहे, हे टेंटेटिव्ह आहे, याच्यामध्ये बदल होण्याची पण शक्यता आहे थोड्याफार प्रमाणामध्ये. आणि त्यानंतर आपण बोलतोय की यांच्यामध्ये महत्वाचे घटक कोणते आहेत आणि नंतर कॉमन घटक कोणते आहेत. आता बघा, जर आपल्याला आपल्या क्वालिफिकेशननुसार TET किंवा CTET ही परीक्षा पास करणं गरजेचं आहे, ती आपण पास केल्याशिवाय पुढच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ शकत नाही, तर सध्याच्या सिच्युएशनमध्ये तुमचा फोकस तुम्ही पूर्णपणे TET, CTET या परीक्षेला दिला पाहिजे. बघा, मी स्टेटमेंट रिपीट करतो. असे शिक्षक लोक ज्यांना TET किंवा CTET pass केल्याशिवाय जे पुढच्या परीक्षेसाठी क्वालिफाय होतच नाही, TET साठी क्वालिफाय होतच नाही, अशा शिक्षकांनी त्यांचा पूर्ण फोकस, त्यांचं पूर्ण लक्ष हे CTET किंवा TET कडेच दिलं पाहिजे. आता ह्याची तयारी करताना तुम्ही हे विषय तर अभ्यासणार आहातच, मग याचा फायदा तुम्हाला TET साठी होणार आहे, याचा फायदा तुम्हाला TET साठी इनडायरेक्टली होणारच आहे. असं नाही की तुम्ही यांची तयारी करतायत म्हणजे तुम्ही TETचं काहीच नाही करत आहे, करत आहे तुम्ही TET साठी हे विषय तुमचे, यांचा जो बेस आहे, यांचा जो पाया आहे हा तुम्ही स्ट्रॉंग करताच आहे. यानंतर बघा, असे काही शिक्षक लोक ज्यांचं TET, CTET already एखादा पेपर क्वालिफाय आहेत किंवा त्यांनी CET, TET नाही दिली तरीही ते प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ शकतात. बघा, मी स्टेटमेंट रिपीट करतो. असे शिक्षक लोक ज्यांचा TET किंवा CTET यांचा कुठला तरी पेपर पास आहे, एक पेपर पास आहे, एकासाठी तयारी करतायत, किंवा असे जे TET CTET मध्ये नाही भाग घेतला तरीही डायरेक्ट ते शिक्षक भरतीच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ शकतात, TET मध्ये सहभागी होऊ शकतात. अशा शिक्षकांनी TETचा अभ्यास आता डायरेक्ट सुरू केला तरीही हरकत नाही.
सर पण आम्ही असे आहोत की आम्हाला तिघांची एकत्रित तयारी करायची आहे. मग आता बघा, तिघांची एकत्रित तयारी करताना तुम्हाला थोड्या वेळापूर्वी मी एक छोटा घटक सांगत होतो. बघा, घटक असा होता माझा की मी ए या ठिकाणी आहे आणि मला सी या ठिकाणी जायचंय. काय, मी ए या ठिकाणी जायचंय आणि ए या ठिकाणी आहे, मला सी या ठिकाणी जायचंय. वाटेत घटक जे येत आहेत तुमच्या, समजा वाटेत तुमच्या एक बी नावाचं गाव येतंय, वाटेत तुमच्या एक ई नावाचं गाव येतंय, वाटेत तुमच्या एक डी नावाचं गाव येतंय. यावरून तुम्हाला जायचंच आहे ना, या गावावरून तुम्हाला जावंच लागणार आहे. आणि बघा पहिले कोणतं येत आहे ते महत्वाचं आहे. बघा ए वरून बी कडे येतो तर बी हे गाव पहिले येत आहे, मग बी या गावाबद्दल पहिले माहिती घेणं गरजेचं आहे. नंतर सी ई हे गाव येतंय, नंतर ई, आणि नंतर असं करत करत तुम्हाला ई पर्यंत पोहोचायचं. म्हणजे मला काय म्हणायचंय बघा, हे कॅलेंडर तुम्ही समजून घ्या. सगळ्यात पहिले तुमची CTET ची एक्झाम येते. मग तुम्ही जर CTET चा फॉर्म भरलेला आहे, CTET चा तुमचा पेपर 1 किंवा पेपर 2 तुम्हाला द्यायचा आहे, तर तुम्ही सर्वात जास्त वेळ, सर्वात जास्त मेहनत, सर्वात जास्त एनर्जी तुमची CTET साठी दिली पाहिजे, कारण तुमची परीक्षा 7 जुलै 2024 ला आहे. सर मी CTET चा फॉर्म भरलेला नाही, मी TET ची परीक्षा देणार आहे किंवा मला TET ची परीक्षा क्वालिफाय व्हायचं आहे, लँग्वेज बॅरियर आहे, मला नाही जमत, मी TET चीच तयारी करणार आहे. मग तुम्ही TET ला सगळ्यात पहिले टार्गेट करा. तर आमच्या या दोन्ही परीक्षा मग तुम्ही TET ला करू शकता डायरेक्टली. म्हणजे तुम्हाला सर्वात जास्त जो तुमचा वेळ आहे तो तुम्हाला द्यायचा आहे कशासाठी, TET CTET साठी, कारण ते क्वालिफाय झाल्याशिवाय तुम्ही TET नाही देऊ शकत. आता ओव्हरऑल निर्णय घेताना आपण एक गोष्टीचा विचार करतोय की आपण ज्या विषयांचा अभ्यास करतोय वेगवेगळ्या परीक्षेसाठी, तिथे तुमचं मराठी, इंग्रजी, मानसशास्त्र, गणित, सामाजिक शास्त्र रिलेटेड काही घटक हे कॉमन आहेत. जरी आपण TET CET तयारी करतोय तरी या विषयांची जी आपली तयारी होते, या विषयांचा जो आपला बेस पक्का होतोय त्याचा आपल्याला TET साठी डायरेक्टली बेनिफिट होणार आहे. TET मध्ये जो काही पॅटर्न असेल, IBPS असेल किंवा अजून तुम्ही म्हणताय सर बदलला तर बदलला तरी विषय तेच असणार आहे, त्याच्यामुळे जो काही पॅटर्न मध्ये बदल होईल तो त्या त्या त्यावेळी आपण अभ्यास त्याचा करू शकतो. मग अशा प्रकारे तुम्हाला काय करायचंय, तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्हाला कोणत्या परीक्षा क्वालिफाय होणं गरजेचं आहे त्यानुसार या गोष्टीचा निर्णय घ्यायचा आहे की आपण एकत्रित सगळ्यांची सोबत तयारी केली पाहिजे का, किंवा आपण पहिले TET CTET ला टार्गेट करून नंतर TET कडे वळलं पाहिजे का, किंवा सध्या माझ्याकडे असा काही वेळ आहे का की मी TET CTET यांची तयारी करता करता TET मधील विषयांची तयारी करू शकतो. मग आता जर आपण आपल्या ignite academy वरील कोर्सेस बद्दल जर सिच्युएशन घेतले किंवा तुम्ही इतर ठिकाणी कोर्सेस घेतले असेल किंवा तुम्ही तयारी करतायत, तर TET साठी बघा, TET साठी सर्वसाधारणपणे आपल्या ऍपवरती आपण 5 तास रोजच्या रोज लाईव्ह लेक्चर घेतो. 5 तास सर्वसाधारणपणे, 5 ते कधी कधी 6 तास पण असतं, कधी कधी 7 तास पण असतं, पण एक मिनिमम मी पकडतो की 5 तास आपलं रोजच्या रोज TET साठी ऍपमध्ये लेक्चर असतात. मराठी असेल, इंग्रजी असेल, मानसशास्त्र असेल, गणित, विज्ञान, सामाजिक शास्त्रामधला घटक असेल, या सगळ्यांचे लेक्चर तुमचे मिनिमम 5 तास तरी असतात.
यानंतर समजा तुम्हाला याबद्दल काही सेल्फ स्टडी वगैरे करायची आहे, नोट्स वगैरे काढायचे आहेत, काही प्रश्नाचा सराव करायचा आहे, 3 तास तर मिनिमम लागतीलच ना तुम्हाला अजून, म्हणजे 8 तास तुमचे TETच्या अभ्यासामध्ये जात आहे. 8 तास तुमचे TETच्या अभ्यासामध्ये जात आहे. समजा TETची तयारी सुरू करतोय एखादा शिक्षक आजपासून किंवा आपल्या ignite academy वरती कोर्स जॉईन करतोय, तयारी सुरू करतोय, तर 4 तास यांचे ऍपमध्ये लेक्चर असणार आहे. 4 तास TETच्या शिक्षकांचे, TETचा कोर्स जो असणार आहे आपला, ज्यामध्ये बुद्धिमत्ता, गणित, इंग्रजी यांचे आपले लेक्चर असणार आहे. पुन्हा या लेक्चरचे रिव्हिजन म्हणा, या लेक्चरच्या नोट्स असतील, प्रॅक्टिस असेल, मिनिमम 2 तासाचा कालावधी, मिनिमम 2 तासाचा कालावधी, म्हणजे याच्यासाठी 6 तासांचा कालावधी लागू शकतो जर आपण पूर्ण वेळ देतोय तर. आता बऱ्यापैकी असं पण होतं की काही शिक्षक लोक काय करतात की त्यांचा मराठी हा विषय खूप चांगला असतो, तर मराठीचे लेक्चर बघणे किंवा मराठीचा जास्त वेळ अभ्यास करणे ते टाळतात, कारण त्यांना माहिती आहे की मराठी हा विषय माझा खूप चांगला आहे. तो वेळ ते इंग्रजीसाठी असेल, गणितासाठी असेल, सामाजिक शास्त्रासाठी असेल, यासाठी वापरतात. काही शिक्षकांना माहित असतं की त्यांचा गणित हा विषय खूप चांगला आहे, मग तो वेळ तो इतर विषयांसाठी वापरतात. असं होऊ शकतं कमी जास्त, पण आपण जनरल बोलतोय की सगळ्याच्या सगळ्या विषयांची तयारी करायची, सगळ्या विषयांची. तर ओव्हरऑल अशा प्रकारच्या गोष्टी आजपासून समजा सध्या चालू आहेत. आपल्या ऍपमध्ये TETचा कोर्स चालू आहे, तर त्यासाठी 5 तास लेक्चर, 3 तास तुमची असे तुम्हाला 8 तास वेळ काही जण देत आहेत, काही जण देण्याचा प्रयत्न करतायत, 5-6 तास तर द्यावाच लागतंय त्यांना. त्यानंतर TETचा कोर्स आपण सुरू करतोय, तर TETच्या कोर्समध्ये 4 तास बॅचमध्ये लेक्चर होईल, 2 तास मिनिमम तुमचे पकडले सेल्फ स्टडीचे, असे तुमचे 5-6 तास याच्यामध्ये व्हॅरी होऊ शकतो, 1-2 तासांनी व्हॅरी होऊ शकतो. जर तुम्ही दोन्ही कोर्स जॉईन करतायत किंवा दोन्ही परीक्षेची तयारी सुरू करतायत, दोन्ही परीक्षेसाठी तुम्हाला आजपासूनच तयारी करायची एकत्रित आणि तीही तुम्ही सेपरेट सेपरेट वेगवेगळी करण्याचा प्रयत्न करताय, तर तुम्हाला जवळपास 14 तासांचा किंवा त्याच्या आसपास पकडूया आपण एवढा अभ्यास किंवा एवढा वेळ रोजच्या रोज द्यावा लागेल. तुम्हाला समजतंय मला काय म्हणायचंय? आता एवढा वेळ जर तुम्ही देऊ शकत असाल तर तुम्ही ऍट ए टाइम सगळ्यांची तयारी केली तरी काही हरकत नाही, पण बऱ्याच जणांकडे वेळेचा इश्यू आहे. तर आपण 5 ते 6 तास देऊ शकतो किंवा 7-8 तास देऊ शकतो. मग यामध्ये काय करणार की जे तुमचे कॉमन सब्जेक्ट आहे, आता तुम्ही TETला थोड्या वेळासाठी काय केलं, थोडंसं TETला काय केलं समजा बाजूला ठेवलं, कारण TETला अजून थोडासा वेळ आहे. मग हे जे मी TETची तयारी करतोय किंवा CTETची तयारी करतोय यामध्ये माझे हे घटक होणारच आहे. मग या घटकांचा फायदा मला इनडायरेक्टली TET या परीक्षेसाठी होईल. TET या परीक्षेची तयारी मी महिन्याने, 2 महिन्याने किंवा मग TET CTET ही परीक्षा झाल्यानंतर सुरुवात करू, त्यासाठी पूर्ण वेळ देऊ. सध्या असं म्हणायला हरकत नाही की हे विषय माझे इकडे होत आहेत आणि इकडे अधूनमधून TET मधील बुद्धिमत्ता हा जो घटक आहे, TET मधील रिझनिंग बुद्धिमत्ता जो तुमचा घटक आहे त्याच्याविषयी थोड्याफार प्रमाणामध्ये अभ्यास करू शकता.
आता असे काही शिक्षक लोक आहेत ज्यांचे TET वगैरे सगळं क्वालिफाय आहे, ते डायरेक्ट टेटला आजपासून तयारी करणं सुरू करा. टेटसाठी त्यांनी आजपासून तयारी करणं सुरू करा, आत्तापासून तयारी करणं सुरू करा, कारण जितक्या लवकर तुम्ही करणार तितका तुमचा सराव जास्त होईल. आणि मी रणनीतीचा जो व्हिडिओ होता बघा टेटचा, त्यामध्ये तुम्हाला याबद्दल बोललेलोच आहे की काय केलं पाहिजे, कुठून किती दिवस केलं पाहिजे आणि कशामुळे लवकर करावी लागते, या संदर्भात मी तुम्हाला बोललोय. सर ठीक आहे, थोडाफार आम्हाला कळालं, मग आता आम्हाला कोर्सेस वगैरे पाहिजे तर आपल्याकडे सगळ्या प्रकारचे कोर्सेस चालू आहे. बघा या ठिकाणी आपण बघतोय TET मधील पेपर 1 साठी हा कोर्स आहे. TETच्या पेपर 1 मधील जे सगळे विषय आहेत, मराठी, इंग्रजी, मानसशास्त्र, परिसर अभ्यास, गणित, असे 5च्या 5ही विषय या कोर्समध्ये रोजच्या रोज लाईव्ह शिकवले जातात. त्यानंतर हेच लेक्चर तुम्ही पुन्हा पुन्हा रेकॉर्ड स्वरूपात बघू शकता. लेक्चरच्या PDF notes असणार आहे, प्रॅक्टिस टेस्ट असणार आहे, सगळं काही तुम्हाला एकाच कोर्समध्ये. आणि एकदा तुम्ही कोर्स परचेस केला तर एक वर्षभर तुम्ही यामधला कंटेंट जो आहे तो बघू शकता. फीस असणार आहे तुम्हाला रुपये 2499 प्लस GST 18%. यानंतर अशाच प्रकारे पेपर 2 सामाजिक शास्त्र आणि पेपर 2 गणित विज्ञान यासाठी देखील सेपरेट कोर्सेस आहेत. काही शिक्षक मित्र पेपर 1 व पेपर 2 ची एकत्रित तयारी करणार आहेत तर त्यांच्यासाठी कंबाईन कॉम्बो कोर्स देखील आहे. पेपर 1 व पेपर 2 ची परिपूर्ण तयारी सामाजिक शास्त्र, पेपर 1 पेपर 2 ची परिपूर्ण तयारी गणित विज्ञान असा कंबाईन कोर्स देखील उपलब्ध आहे. हे झाले TET चे वेगवेगळे 5 कोर्सेस आणि नवीनच टेटचा देखील कोर्स आपण लॉन्च केलेला आहे, ज्यामध्ये लवकरच आपले लाईव्ह लेक्चर जे आहे ते ऍपमध्ये सुरू होतील. टेटच्या कोर्समध्ये टेट साठी असणारे जे सगळे तुमचे विषय असेल, विशेषतः महत्वाचा विषय तो म्हणजे कोणता, बुद्धिमत्ता. तर बुद्धिमत्ता, गणित, इंग्रजी, मराठी, त्यानंतर अध्यापनशास्त्र, मानसशास्त्र रिलेटेड घटक असतील, सामान्य ज्ञान सगळेच्या सगळे तुम्हाला या कोर्समध्ये लाईव्ह शिकवले जाणार आहे. मी पुन्हा रिपीट करतो, हे सगळेच्या सगळे घटक तुम्हाला या कोर्समध्ये रोजच्या रोज लाईव्ह शिकवले जाणार आहे. त्यानंतर ते लेक्चर तुम्ही पुन्हा पुन्हा रेकॉर्ड स्वरूपात बघू शकता. लेक्चरच्या PDF notes असतील, प्रॅक्टिस टेस्ट आहे, सगळं काही तुम्हाला मिळेल. या कोर्सची फीस असणार आहे तुम्हाला 2999 प्लस GST जर तुम्ही पहिल्या 200 मध्ये ऍडमिशन घेताय तर. तर आजच्या आज ऍप डाउनलोड करा. ऍपची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. कोर्स संदर्भातची माहिती तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि त्यामधून तुम्ही कोर्स जो आहे तो निवडून पेमेंट करा. कोर्स तुमचा लगेचच सुरू होईल. मागच्या वेळी TET 2022 ला आपण जी टेटची बॅच घेतली होती त्यामधून शेकडो शिक्षक सध्या शिक्षक म्हणून वेगवेगळ्या शाळेवरती रुजू झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, तुम्ही आपल्या टेलिग्रामवरती, युट्यूब चॅनलवरती देखील यांचे निकाल पाहिले असतील, यांचे रिझल्ट पाहिले असतील. कदाचित काही लोक तुमच्या परिचयाचे पण असतील. तर असे शेकडो बघा या ठिकाणी आपण काही लोकांचे फोटो दाखवतोय. इतरही शिक्षक लोक आहेत ज्यांचा इग्नाइट अकॅडमीचा कोर्स होता TET 2022 ला आणि त्यांची आता शिक्षक म्हणून निवड झालेली आहे. तर अशा प्रकारे तुमचं देखील पुढच्या वेळेस जेव्हा TET 2024 होईल त्यानंतर जी शिक्षक भरतीची यादी जाहीर होईल त्यामध्ये तुमचाही फोटो असावा, तुम्हीही जिल्हा परिषद शिक्षक व्हावं, तर तयारी आजपासून सुरू करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला की TET, CTET आणि TET या तिन्ही परीक्षांची एकत्रित तयारी आपण करतोय तर ती कशी केली पाहिजे किंवा ही तयारी आपण करू शकतो का आणि करत असेल तर काय काळजी आपण घेतली पाहिजे या संदर्भात थोडक्यात आपण चर्चा करण्याचा प्रयत्न केला. काही तुमचे प्रश्न अजूनही बाकी असतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमचे जे प्रश्न आहेत त्याबद्दलची माहिती आम्हाला शेअर करा. नक्कीच त्यावरती तुमच्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा आमचा प्रयत्न असेल. आणि कोर्सेस वगैरे जॉईन करायचे असेल तर त्या संदर्भातची पूर्ण माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑलरेडी उपलब्ध आहे. काही अडचण असेल तर हेल्पलाईन नंबर बघा तुम्हाला दिसत असेल 88 88 99 116 या हेल्पलाईनवरती कॉल करून तुम्ही अधिकची माहिती घेऊ शकता. धन्यवाद.